त्या निमित्ताने आज मी आवर्जून इथे उपस्थित आहे. माझ्या अगोदर सगळ्याच मान्यवरांनी या कार्यक्रमामध्ये मी कसा आलो, कसं आमंत्रण दिलं याचा उल्लेख केलेला आहे. फक्त एका व्हॉट्सॲपवर एक मंत्री येतो ह्याचा आपल्या राज्यात आणि देशात आश्चर्य करायला वाटतं आणि उल्लेख करायला वाटतो. मला वाटतं हाच कळीचा मुद्दा आहे. शेवटी आम्ही सगळे जनसेवक आहोत, आपल्या सगळ्यांचे सेवक आहोत. हातातले मोबाईल आणि बाजूला असलेला PA हा लोकांबरोबर जनसंपर्क वाढवण्यासाठी असतो आणि म्हणून त्या मोबाईलचा, त्या PAचा योग्य पद्धतीने वापर करावा हा माझ्यासारखा एक लोकप्रतिनिधी नेहमी ध्यानात ठेवून काम करत असतो. अतुल बंगेजी आणि माझी ओळख आणि मैत्री तशी जुनी आहे आणि ती राजकारणाच्या पलीकडे आहे. अतुलजी, आपल्या आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कुठल्याही पक्षाने पक्षाच्या कुठल्याही कार्यकर्त्यांच्या बरोबर एक दुसऱ्याबरोबर संबंध ठेवले तर चालतात. कुठला ह्या पक्षाचा नेता दुसऱ्या पक्षाच्या नेत्याबरोबर कधी भेटला, बोलला, फोटो काढला तर चालतं, पण राणेला थोडे नियम वेगळे आहेत. तेच विषय आम्ही केले तर लगेच त्या व्यक्तीकडे विचारायचे संशयित बघितलं जातं. वर्षानुवर्ष अतुल बंगेजी असतील, मी असो, अन्य सगळे लोक आहेत, आमची ओळख ही राजकारणाच्या पलीकडची आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मी जेव्हा काम करायला सुरुवात केली तेव्हा खूप लोकांना कदाचित माहिती असेल की मी पहिलं कुडाळ मालवण मतदारसंघ हा लढवणार होतो आणि म्हणून गाव तिथे मी ही अशी माझी एक मोहीम मी सुरू केली आणि त्या अंतर्गत मी आमच्या बंगे साहेबांच्या संपर्कात आलो, त्यांच्याशी भेटलो, संपर्कात राहिलो आणि त्या दिवसापासून ते आतापर्यंत ते त्यांच्या पक्षाचं काम प्रामाणिक करत आलेले आहेत, मी माझं काम प्रामाणिक करत आलेलो आहे. पण आम्ही एक दुसऱ्याबरोबर मैत्री जोपासलेली आहे आणि त्या मैत्री आणि ओळखामुळेच मी आज इथे तुमच्यासमोर इथे आलेलो आहे. शेवटी हेच आपण सगळ्या जणांनी जोपासलं पाहिजे. मी नेहमी बोलतो, माझ्या इथे दोन्ही जिल्ह्यामध्ये शत्रू नाही, मी सगळ्यांशी बोलतो, सगळ्यांशी संवाद साधतो. हा राजकीय स्पर्धक आम्ही सगळे आहोत एक दुसऱ्या, कारण का निवडणूक आल्या तर आम्हाला आपल्या आपल्या पक्षाची जबाबदारी पार पाडावीच लागते. त्यांना त्यांच्या पक्षाच्या वतीने माझ्या विरोधात बोलायला लागतं, मला माझ्या पक्षाच्या विरोधात त्यांच्या तिकडे उमेदवार द्यायला लागतो. हा खेळीमेळीचं वातावरण अशा पद्धतीचं वातावरण आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये असलंच पाहिजे असं मानणारा व्यक्ती. आणि म्हणून कोण माझ्याबरोबर दिसला, जसं गेल्या आठवड्यात एकाची तुम्ही विकेट काढली तसं अजून एक विकेट कृपया काढू नका. आमची मैत्री ही राजकारणाच्या पलीकडची आहे. आणि जसं पत्रकार एका चॅनलचा दुसऱ्या चॅनलच्या बरोबर संध्याकाळी जेवायला बसतो, तसं आम्हीही एक दुसऱ्याबरोबर ओळख निश्चित पद्धतीने ठेवतो. त्याच्यामध्ये काहीच आश्चर्य करण्याची गोष्ट नाही. शेवटी जेव्हा जेव्हा त्यांचा संपर्क माझ्याशी झालेला आहे की ते माझ्याशी बोलले आहेत, नितेशजी अशा अशा कुडाळ तालुक्याच्या ह्या ह्या व्यक्तीला तुम्ही मदत कराल का, तुमच्या ह्या अशा अशा प्रशासनामध्ये आपलं एक काम आहे, तुम्ही मदत कराल का, एवढं नेमकं साधं चर्चा असते. आमच्या संबंधांचा फायदा अगर सिंधुदुर्गच्या जनतेला अगर होत असेल तर मला असं वाटतं ही मैत्री आपण त्या मैत्रीचे कौतुक करायला पाहिजे. आणि म्हणून जेव्हा हक्कानी त्यावेळी त्यांनी मला व्हॉट्सॲप केलं, मला मंत्रीजी येतो, नक्की येतो. काल गुजरातला होतो, त्याच्या अगोदर अधिवेशनात होतो, अधिवेशन संपवलं, काल गुजरातचा दौरा केला आणि आज सकाळी 7:15ची फ्लाईट पकडून इथे थेट इथे आलेलो आहे. शेवटी माझ्यासाठी हा कार्यक्रम महत्त्वाचा आहे, माझ्यासाठी संबंध जोपासणं महत्त्वाचं आहे, माझ्यासाठी इथे उपस्थित असलेला प्रत्येक विद्यार्थीचं भविष्य घडत असताना माझा हातभार कसा लागतो त्याबद्दल मी तुमच्याशी संवाद साधण्याची मला संधी भेटते, ही संधी माझ्यासाठी महत्त्वाची आहे. कारण मला नेहमी वाटतं गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार किंवा गुणवंत विद्यार्थी आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे, आमच्या सिंधुदुर्गाचे जे तरुण मंडळ, तरुण आहेत, तरुणी आहेत, ते आमच्या जिल्ह्याचा ॲसेट आहे. आणि म्हणून जेव्हा मी अशा पद्धतीच्या कुठल्या कार्यक्रमाला जातो, आपल्याशी बोलतो, काही लोकांचा सत्कार करतो, तर मला असं वाटतं की मी जिल्ह्याच्या भविष्यामध्ये माझी गुंतवणूक करतोय, या भावनेने मी अशा कार्यक्रमाला न चुकता तिथे उपस्थित असतो. असंख्य चांगल्या विद्यार्थी, या चांगल्या विद्यार्थ्यांचा आपण सत्कार केला, काही चांगले गुण काही लोकांनी मिळवलेले आहेत, आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये ते अग्रेसर करत राहत आहेत. मग अशा लोकांच्या सहवासात मला राहायला मिळत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून माझ्या जिल्ह्यामध्ये विद्यार्थ्यांच्याशी संवाद अगर मला साधायला मिळत असेल तर ही संधी तर मी कधीच सोडणार नाही. आणि म्हणून आज या कार्यक्रमाला उपस्थित असताना आज आपण भंडारी समाजाच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित व्हायची जाणीव मला आहे. आता ह्यांनी जेव्हा आपल्या सूत्रसंचालन करणाऱ्या माझ्या मित्रांनी सांगितलं की त्याचं आडनाव चौधरी होतं, पण लोक त्याला विचारतात तू खरंच भंडारी आहेस का, आम्हाला ओळख सांगायला लागली. पण मला असं वाटतं की लोक भंडारी समाजाच्या व्यक्ती आहे का हे खरं म्हणलं तर आडनावापेक्षा गुण बघितल्यावर लगेच ओळखतात. ही आपल्या भंडारी समाजाची खासियत आहे.
अतिशय प्रामाणिक, अतिशय अभिमान वाटणारे, निष्ठा ठेवणारे आणि एका कोणाला जर शब्द दिला तर शब्द कधी न मोडणारा कोण असेल तो ते भंडारी समाजाची व्यक्ती आहे, अशी ओळख तुमच्या सगळ्यांची आहे. सन्मान्य राणे साहेबांचे फार जुने सहकारी आमचे कालिदास कोळंबकर साहेब, ज्यांच्या निष्ठेबद्दल आज महाराष्ट्राच्या राजकारणाबद्दल कित्येक लोक बोलत असतात. या राणे साहेबांच्या प्रवासामध्ये आमच्या कोळंबकर साहेबांनी जी काय साथ दिली आहे, आम्हाला त्यांना बघितल्यावरच कळलं भंडारी समाज किती घट्ट आहे. आणि म्हणून हे गुण जे आपल्या सगळ्यांमध्ये आहेत ते खरंच प्रेरणा घेण्यासारखे आहेत आणि आत्मसात करण्यासारखे आहेत. आणि आता तर आमच्या बांदुरेकरजीने असंख्य चांगले इतिहास, ज्यांनी ज्यांनी भंडारी समाजामध्ये आपलं नाव लौकिक केलं, इतिहास घडवला, ते सगळ्यांचा अतिशय उत्तम इतिहास त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये आपल्या समोर मांडला. हे जे पुस्तक आपल्याला जे हातात भेटलंय ते कुठेतरी साठवून ठेवण्यासारखं आणि वारंवार वाचण्यासारखं हे पुस्तक आहे. आपण आपल्या आयुष्याचा प्रवास करत असताना आपल्या समाजामध्ये कोण मोठे होऊन गेले, ज्यांनी छत्रपती शिवरायांपासून हिंदू धर्मासाठी ज्यांनी आपलं नाव केलं, ज्यांनी आपलं नाव नोंदवलं, ते अगर आपल्या भंडारी समाजाचे असतील तर त्याबद्दल आपण वारंवार वाचलं पाहिजे आणि त्यांच्या गुणांना आत्मसात करण्याचा आपण प्रयत्न केलाच पाहिजे. हे आवर्जून तुम्हाला या निमित्ताने मी सांगेन. मी त्यांच्याशी बोलत होतो तर आपले जे
असे आमचे दररोजचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा LOKSANVAD LIVE YouTube channel like आणि सबस्क्राईब करा.